कोल्हापुरी भडंग म्हटलं का आला झणझणीतपणा. तर आज मी तुम्हाला कोल्हापुरी भडंग कसं बनवायचं आणि काय छान छान अशा टिप्स आहेत त्या देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सुंदर असं भडंग एकदम झणझणीत झालं आहे बघा, दिसायला तर अप्रतिम, तेवढंच चवीलाही छान झालेलं आहे. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल, तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी पाव किलो चुरमुरे घेतलेले आहेत. चुरमुरे घेतल्यानंतर आपण स्वच्छ निवडायचे, त्यानंतर चाळून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये पांढरी पावडर अशी असते, चुरमुऱ्याचीच असते, पर परंतु ती खाताना चांगली लागत नाही, त्यामुळे चुरमुरे चाळून घ्यायचे. त्यानंतर आता खलबत्त्यामध्ये मी थोडासा लसूण घेतलेला आहे बघा, छान असा ठेचून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही आहे, फक्त लसूण ठेचून घ्यायचा आहे. आता लसणामुळे खूप छान चव येते भडंगला, त्यामुळे लसूण अजिबात स्किप करू नका. अशा प्रकारे लसूण ठेचून झालेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि दोन ते तीन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल घेताना थोडंसं कमीच घ्यायचं सुरुवातीला, कारण तेल जास्त झालं तर भडंग तेलकट होतं, त्यामुळे तेलाचा वापर थोडा थोडा करायचा आहे. आता इथे छान असं तेल गरम झाल्यानंतर मस्त ताजा ताजा कढीपत्ता मी इथे पाववाटी घातलेला आहे. आता हा छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला काढताना का नाही कढीपत्ता मऊच असतो आणि तो थंड झाल्यानंतर छान असा कुरकुरीत होतो. तर छान असा कढीपत्ता तडतडलेला आहे. आता हा कढीपत्ता आपण काढून घ्यायचा. आता जे काही आपण पदार्थ तळून घेणार आहोत ते डायरेक्ट चुरमुऱ्यांवरच टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे कढीपत्ता आपण चुरमुऱ्यांवर टाकलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. इथे मी शेंगदाणे देखील पाववाटी इतकेच घेतलेले आहेत, कारण आपलं भडंग जे आहे ते पाव किलोचंच आहे, त्या प्रमाणातच इथं सर्व मेजरमेंट घेतलेले आहे. आता शे जेव्हा शेंगदाणे आपण भाजतो ना तेव्हा गॅस थोडासा मोठा ठेवायचा, मीडियम फ्लेमवर व्यवस्थित क शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही, मस्त शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. आता ते देखील आपण चुरमुऱ्यांमध्ये घातलेले आहेत. आता त्यानंतर इथे आपण जे डाळवं म्हणतो, चण्याची डाळ, ती आपण भाजून घेणार आहोत. ती देखील आपण पाववाटी इतकीच घेतलेली आहे. सर्व काही मेजरमेंट आपण पाव किलोच्या प्रमाणात घेतलेलं आहे. आता इथे आपण डाळ घातलेली आहे बघा, आणि छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे.
डाळ भाजताना थोडासा गॅस बारीकच ठेवायचा, कारण ही चण्याची डाळ पटकन करपली जाऊ शकते. त्यामुळे डाळ भाजताना कायम लक्षात ठेवा, गॅस स्लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि छान अशी खरपूस डाळ भाजून घ्यायची आहे. आता खूप छान सुगंध सुटलेला आहे, मस्त भडंग आपलं तयार होतंय बघा. व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. आता ह्या डाळीमधलं असं व्यवस्थित तेल सर्व नितळून आपण ह्या चुरमुऱ्यांवर डाळ टाकून घेणार आहोत. तेल व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे, तेल ठेवायचं नाही अजिबात डाळीमध्ये, शेंगदाण्यांमध्ये नितळूनच टाकायचं आहे. आता त्यानंतर शेंगदाणे आणि डाळ गरम गरम असतानाच त्यावर आपण थोडी हळद पावडर टाकलेली आहे. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर जी असती ती इथे मी अर्धा चमचा वापरलेली आहे आणि आपल्या घरात जे लाल तिखट असतं ते एक चमचा वापरलेलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ वापरायचे, मी ते सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल. त्यानंतर आता तेल थोडंसं बघा मी वाढवलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण घातलेला आहे. आता लसूणसुद्धा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, जास्तही काळा करायचा नाही, मीडियम फ्लेमवर छान असा कुरकुरीत होईपर्यंत लसूण आपण तळून घेणार आहोत. भडंगमध्ये लसूण खाताना खूप छान लागतो, त्यामुळे तुम्ही जेवढा जास्त लसूण टाकताल तेवढं छान असं भडंग होतं. आता लसूण देखील आपण ह्या चुरमुऱ्यांवर टाकून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण बाकीची फोडणी मारून घेणार आहोत. आता लसूण काढून झालेला आहे. त्यानंतर पाव चमचा इतकं मी मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे, जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, कारण आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. आता मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये हळद पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद पावडर. त्यानंतर दीड ते दोन चमचे इतकं लाल तिखट मी घातलेलं आहे आणि थोडीशी काश्मीरी पावडर टाकायची आहे, त्यामुळे भडंगला खूप छान असा रंग येतो. आणि पुन्हा एकदा थोडंसं मीठ मी परत घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हिंग घालायचं आहे, पाव चमचा इतकं हिंग घालायचं आहे बघा. हिंगामुळे भडंगला खूप छान वास येतो. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आता हे सर्व चुरमुरे हे तळलेले पदार्थ आपण या कढईमध्ये घालायचे आहेत. तुम्ही एक स्टीलचं मोठं टोप घेतलं तरी चालेल, त्याच्यामध्ये व्यवस्थित हे भडंग हलवता येईल. तर पसरट कोणतंही परात वगैरे घेतलं भांडं तरी चालेल. तर ही माझी कढई मोठीच असल्यामुळे मी कढईमध्येच आता व्यवस्थित हे हलवून घेणार आहे. तर खूप सुंदर होतं बरं का हे भडंग. आता त्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड जादाचं म्हणून खोबरं टाकू शकता, खोबऱ्याचे काप तळून टाकू शकता, कांदा तळून टाकू शकता, शेव वगैरे टाकू शकता. आता पोहेसुद्धा ह्यामध्ये तळून टाकतात. तर माझ्या अगोदरचा एक व्हिडिओ आहे बघा भडंगचा, त्यामध्ये मी पोहे तळून टाकलेले आहेत, तो देखील नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
आता या ठिकाणी मी अर्धी वाटी इतकी खारी बुंदी वा घातलेली आहे. आता हे तुमच्या आवडीनुसार आहे. या ठिकाणी तुम्ही खारी बुंदीऐवजी शेव घालू शकता किंवा पापडी घालू शकता. जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे गरम असतानाच मिक्स करायचं, तेव्हाच सगळ्या चुरमुऱ्यांना व्यवस्थित असं मसाला लागला जातो. तर तुम्ही पाहू शकाल खूप सुंदर असा भडंग झालेला आहे आणि कलर तर असा भन्नाटच आलेला आहे. त्याचबरोबर झणझणीत आणि टेस्टी देखील हे भडंग झालेलं आहे. तर जेव्हा भडंग थंड होतं ना तेव्हा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे व्यवस्थित पॅक करून व्यवस्थित गाठ अशी बांधून ठेवायची, त्यामुळे भडंग मऊ पडत नाही. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा. आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ पडत असतो आणि तो सुद्धा टिप्ससह असतो. तर नक्की चॅनलला भेट देत जावा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.